भारताचा रॉक सिटी म्हणजे हम्पी. रामायणाच्या काळात हेच होतं किष्किंधा. अंजनीपुत्र हनुमानाचा जन्म हा इथलाच. त्याच्यानंतर प्रभू रामचंद्रांची आणि हनुमानाची भेट झाली ती इथेच. भारतातून कधी काळी सोन्याचा धूर निघत होता ह्याची प्रचिती येते आपल्याला इथे आल्यावर. हे शहर होतं कधी काळी विजयनगर साम्राज्याची राजधानी. त्याचबरोबर इथे बऱ्याच गोष्टी घडल्यात रामायणाच्या. तर आम्ही आलो आहे हम्पी फिरायला. पाच दिवसाची आमची ट्रिप आहे जी आम्ही मात्र सात हजार रुपयांमध्ये केलेली आहे. कशी केलेली आहे ते बघण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पहिल्या दिवसाचा व्हिडिओ तो मी ऑलरेडी टाकलेला आहे. तर आज आहे दुसरा दिवस. दुसऱ्या दिवसात काय काय पाहिलेलं आहे ते आपण बघणार आहोत. तर चला फिरूयात हम्पी.
दिवस तर चालू केलेला आहे आजचा आणि आता बघा कुठे आहे आम्ही. उगाचच कुठल्या तरी एका टाकीवर चढलेलो आहे आणि तिथे बसलेलो आहे. मी आणि महेश आहे. काही काम धंदा नाही आम्हाला सकाळी. ऍक्च्युली आम्ही सकाळी लवकर उठून जायला पाहिजे, पण बसलोय आरामात निवांत टाइमपास करत. खालून दाखवतो ही टाकी किती मोठी आहे. ए तर दुसरा दिवस आम्ही चालू करतोय. फ्रेश झालेलो आहे, आंघोळ वगैरे करून सगळे टकाटक एकदम मस्त. आणि आता आमची ऑटो झालेले आहे जे आम्हाला विरूपाक्ष टेम्पलच्या तिथे सोडणार आहे आणि तिथून पुढे आम्ही अजून काही प्रॉपर प्लॅन केलेला नाही की नक्की काय करायचंय. तर let's see काय करतोय आम्ही आज. तर रेडी झाले आहेत सगळे, काय माहिती शांत काय आहेत एकदम, I don't know.
चाय चाय पाहिजे थोडा.
<laughs> हा ऍक्च्युली नाश्ता नाही झालेला आहे, चहा नाही पिलेले आहेत. मी पिलेलो आहे सकाळी सहा वाजता चहा, तर त्याच्यामुळे
हा, थोडा चाय पाहिजे. याने गद्दारी केली सकाळी चाय पिऊन एकटा एकटा, आम्हाला नाही दिला.
आम्ही उठायचं सकाळी सगळ्यांनी.
ठीक आहे.
तर let's start our day today. ये आता चाललेलो आहे आता रिक्षांमधून आम्ही विरूपाक्ष टेम्पलच्या तिथे परत. तिथे काल गेलो होतो आणि मग तिथून आधी नाश्ता करू आम्ही. आम्हाला सांगितलं टेस्ट ऑफ ब्राह्मीण मध्ये चांगला नाश्ता भेटेल, तर आधी तिथे नाश्ता करू and then will start our day. आता आम्ही इथून सायकल्स घेतोय. We are taking hiring a cycles, bicycles from here. सहा सायकल्स घेतोय आणि इथे आम्ही जे पद्माविला स्टेला राहिलो त्याच्या बाजूलाच आहे इथे, तर तिथूनच घेतोय आम्ही.
हम्पी नॉर्मली दोन दिवसासाठी ऑटोने एक्सप्लोर करतात. एक दिवस नॉर्थ हम्पी, दुसऱ्या दिवस साऊथ हम्पी. अठराशे आणि पंधराशे रुपये घेतात, पण आम्ही सायकलने एक्सप्लोर करणार आहोत दोन दिवस.
तर ब्रेकफास्ट कुठे करणार हम्पीमध्ये? इथे एक टेस्ट ऑफ ब्राह्मीण म्हणून आम्हाला एक सगळ्यांनी सुचवलंय, म्हणून आम्ही इथे आलेलो आहे ब्रेकफास्ट करायला.
बऱ्यापैकी हेवी ब्रेकफास्ट केलेला आहे आम्ही, खूप काही खाल्लेलं आहे आणि इथून पुढे निघालो आहे.
आता आलोय आम्ही तुंगभद्रा रिव्हरच्या किनाऱ्यावरती विथ our cycles.
आणि आम्हाला तिकडे जायचं आहे पलीकडे. So we are waiting for something will come, will pick us, will pick our bicycles and then will cross the river because we have to go to the Anjanadri Hills.
फेरीने पलीकडे जाण्यासाठी एकाचे पन्नास रुपये लागतात आणि सायकलचे वीस रुपये घेतात.
आता आम्ही सायकल जेट्टीमध्ये घेऊन चाललोय
तर आता आपण चाललोय अं, अंजनाद्री
हिल्सला.
हिल्सला. आता हा आपल्याला एवढंच डिस्टन्स कव्हर करायचा आहे. जर आम्ही असं गेलो असतो रिक्षाने तर आम्हाला ते खूप खूप हेक्टिक झालं असतं. पंचवीस किलोमीटरचा पट्टा होता. तर आम्ही हे डिसाईड केलं की हे एवढंच आहे तर सायकल वगैरे घेऊन जाऊ. तर हे आमच्या सायकल्स. तर आम्ही हे टाकून आता चाललोय. चला तर बघूया पुढचं.
आता आम्ही ऍक्च्युली वेट करतोय इथे, ह्यांना बोट भरायची आहे, आम्ही सात जण.
आता बोट भरायची अजून आमची. हे आमचे अं, सवंगडी आहेत सगळे. तर यांना वन ऑन वन करायचंय. मग त्याला माझ्यासोबत वन ऑन वन करायचंय. हे बघा, याची बॉडी बघा, याची हाडं बघा नुसती, तरी याचा कॉन्फिडन्स आणि हा त्याला कव्हर करतोय.
शर्ट इस्त्रीचा आहे म्हणून मी आता काय बोलत नाही.
हा, ते दिसला ना का?
शर्ट इस्त्रीवाला आहे म्हणून मी आता गप बसलेलो आहे. ठीक आहे.
ठीक आहे, रात्री ना सगळं काढून घे.
तू संध्याकाळी संध्याकाळी भेट मला मग बघू.
ठीक आहे, ठीक आहे, डन डन डन. लागली हा.
ए, असले असले नको व्हिडिओ मध्ये, असले नको व्हिडिओ मध्ये.
आता तुम्ही बघा, तुम्हाला आम्ही रात्रीचा पण दाखवतो. अब तू गया बेटा, अब तू गया. हा, अरे नाही,
तर आम्ही पलीकडे आलेलो आहे आता. खूप किती अर्धा तास वेट केल्यानंतर त्यांची जे काय जेट्टी पूर्ण भरल्यानंतर त्यांनी चालू केली आणि आम्ही आलोय. एक मिनिटाचीच राईड आहे ऍक्च्युली, पण एक मिनिटासाठी आम्हाला अर्धा तास थांबायला लागलेला आहे. तर सायकल राईड चालू आहे आमची. आम्ही चाललोय अंजनाद्री हिलला. खूप उशीर झालेला आहे, पावणे बारा वाजले. तेवढ्या भर उन्हात आम्ही सायकल चालवतोय. तर आम्ही सायकल्स रेंट केल्या, तुम्हाला सांगितलंय. तर ह्या सायकल आम्हाला पर पर्सन दोनशे रुपयाला पडलेल्या आहेत. थोडंसं घासाघीस करून आम्ही अजून पैसे पूर्ण दिलेले नाही आहेत. तर आता जेव्हा सायकल सबमिट करू तेव्हा आम्हाला कळेल, आम्ही परत बघू किती द्यायचे आहेत नक्की. पण बरं वाटतंय, थ्रिल आहे, एन्जॉयमेंट आहे. रॅदर का बाईक्स तिकडे घेण्याच्या भानगडीत पडू नका असं मला वाटतं, कारण की सगळं जवळपास आहे. बावीस तेवीस किलोमीटर आहे आणि त्याच्यासाठी पूर्ण दिवसाचे पैसे द्यावे लागतील तुम्हाला. तर सायकल पाच सहा किलोमीटरच्या रेडियसमध्ये सगळ्या, म्हणजे दिवसाचे तुम्हाला जास्तीत जास्त पंधरा किलोमीटर होतील. तर मग मला वाटतं की सायकलच घ्या तुम्ही.
डेढ़ सौ रुपए के ऊपर एक रुपए नहीं देने का. डेढ़ सौ रुपए के ऊपर एक रुपए नहीं देने का.
बघूयात,
बार्गेन करने का अच्छे से.
चलो.
तर आता आम्ही अंजनेद्री हिलला पोहोचलेलो आहे. म्हणजे पोहोचलेलो म्हणजे आम्ही चढायला सुरुवात करतोय. आता बरंच वर चढायचं आहे. So let's start our climb. इथून शॉर्टकट आहे का? हे बघा, हे वरती मंदिर आहे, तेवढ्या वर चढायचं आहे. अजून एक जण गायब आहे.
रामायणाच्या काळात हाच परिसर किष्किंधा म्हणून ओळखला जायचा. रामभक्त केसरी नंदन, अंजनीसूत, पवनपुत्र हनुमंतांचा जन्म हा ह्याच पर्वतावर म्हणजेच अंजनेद्री पर्वतावर झाला आहे असं मानण्यात येतं. पाचशे पंच्याहत्तर पायऱ्या चढून इथे जावं लागतं. रस्त्यामध्ये असे आपल्याला गुफा वगैरे लागतात, दगडांमधून आपल्याला जावं लागतं. अगदी वरती एक हनुमंताचं मंदिर आहे. इथे बरेच जण पहाटेही येतात, कारण की इथून सूर्योदय खूप अप्रतिम दिसतो असं बोललं जातं.
तर आपण आहोत हनुमान जन्मस्थळावरती. हे बघा, हे आहे हनुमान जन्मस्थळाचं मंदिर, जिथे हनुमानांनी हनुमानाचा जन्म झाला होता. आता अंजनेद्री हिलवरून निघालो आणि पुढची जर्नी सुरू केली आम्ही.
पुढचं डेस्टिनेशन असणार आहे पंपा सरोवर, लक्ष्मी माता टेम्पल आणि शबरी माताची गुहा.
तर खूप वर्षापूर्वी म्हणजे रामायणाच्या काळात शबरी नावाची एक कन्या होती, जिनी मातंग ऋषीबरोबर लग्न केलं होतं आणि मातंग ऋषीबरोबर तिने आपलं जीवन व्यतीत केलं. तर असंच मातंग ऋषीची बरेच वर्ष त्यांनी सेवा केल्यानंतर जेव्हा वृद्धापकाळात आले तेव्हा शबरी ऋषीने मातंग ऋषींना विचारलं की आता पुढे काय? तेव्हा मातंग ऋषी म्हणाले की तू इथेच राहा आणि इथून पुढे तुला प्रभू रामचंद्र येतील आणि प्रभू रामचंद्रांना तू शरण जा. तर त्याच्यानंतर जेव्हा सीताला रा सीताचं रावणाने हरण केलं आणि प्रभू रामचंद्र आणि लक्ष्मण सीतेच्या शोधात निघाले, त्यावेळी ते इथे किष्किंधा राज्यात आले. त्यावेळी शबरी एकदम म्हातारी वगैरे झाली होती. तर त्याच वेळी ती रामाला सामोरी गेली. पण रामाला तेव्हा भूक लागली होती. तर रामाला आता द्यायचं काय? तर त्यांच्याकडे शबरी मातेकडे बोरं होती. पण आता एवढे प्रभू रामचंद्र आहेत, प्रभू रामचंद्र एवढे मोठे आहेत, प्रभू आहेत, तर त्यांना असं कुठलंही बोरं कशी देणार आपण? तर म्हणून तिने काय केलं की ती नेहमी एक बोर चाखायची आणि तिला कडू वाटलं तर ती टाकून द्यायची आणि गोड वाटलं तर ती ठेवायची. तर असंच तिने गोड जे बोरं वाटली ती तिने प्रभू रामचंद्रांना दिली. पण ह्याच्यावेळी लक्ष्मणाने त्याच्यावर ऑब्जेक्शन घेतलं की अरे ही तू उष्टी फळं का खातोयस, ती तुला उष्टी फळं देते. तर तेव्हा प्रभू रामचंद्र म्हणाले की ह्याच्यामध्ये उष्ट असं काही नाही, ती तिच्या भक्तिभावाने देते, ती तिच्या प्र पूर्ण मनातून देते, पूर्ण तल्लीन होऊन ती माझी सेवा करण्याचा प्रयत्न करते. तर असं भक्तिभावाने कुठल्याही भक्ताने मला काही दिलं तर मी त्याचं ग्रहण करेन. आणि तर शबरी माता इथेच पुढे, इथे शबरी माता गुहा आहे, त्या गुहेमध्ये राहायची. ती गुहा मी तुम्हाला दाखवतो. तर ही आहे शबरी मातेची स्टोरी.
म्हणजे इथेच बसून वाटतं हे.
हा, हे बघ. पंपा सरोवर, शबरीमाता गुफा करून आम्ही आता पुढे निघालोय आणि आता त्याच्यानंतर आता आम्ही निघालो आहे वाली केव आणि दुर्गा माता मंदिराला. हो.
तर हे दुर्गा माता मंदिर आहे. दुर्गा मातेचं दर्शन घेऊन आम्ही पुढे निघालो. पुढे आम्ही आलो आनेगुंडी किल्ल्यावरती. हा वालीचा किल्ला आहे असं मानलं जातं. ह्याच किल्ल्याच्या आतमध्ये एक वाली गुफा आहे, जिथे वाली मायावी असुराचा पाठलाग करत आतमध्ये गेला होता आणि परत बाहेर आला नाही, म्हणून सुग्रीवाने गुफेचं तोंड बंद केलं आणि वालीला वाटलं की त्याने आपल्याला फसवलं आहे सुग्रीवाने, आणि बाहेर आल्यानंतर सुग्रीवा आणि वालीचं युद्ध झालं.
तर आता आमचं आजचं साईट सीइंग ऑलमोस्ट झालेलं आहे. आम्ही आता परत निघालो आहे फेरीच्या तिथे, फेरी स्पॉटच्या तिथे, to go back to the South Hampi. बघू, अजून साडेचार वाजलेत, so let's see. We are back in Tungafan, Tungabhadra River's bank, and here is a Virupaksha temple. So now again we are waiting for our ferry to come and pick us and drop back to the other opposite side of the river. So we are closing. See, river water is very clean. You can see it is transparent.
मस्त मजेत गेलेला आहे दिवस आजचा. नॉर्थ हम्पी पूर्णपणे एक्सप्लोर केलेला आहे. उद्या साऊथ हम्पी असणार आहे.
आता असंच आम्ही संध्याकाळची फेरफटका मारतोय हम्पी बाजारमध्ये. ते विरूपाक्ष टेम्पलच्या बाजूलाच आहे बाजार. स्ट्रीट स्टॉपिंग, काही आवडलं तर घेऊ. तर उद्या असणार आहे साऊथ हम्पी, दिवस तिसरा. बघा तो video. Thank you, bye bye. आणि दिवस संपलेला नाही आहे.
अप्पर व्ह्यू भाई, virtual भाई, drone shot, drone shot, drone shot, drone shot, drone shot घेतो मी, ड्रोन शॉट.
जे फेरीमध्ये वन मॅन शोची चॅलेंज झालेली आहे ती इथे आलेली आहे, सुरू झालेली आहे. जर ही पूर्ण बघायची असेल तर कमेंट टाका, आम्ही पूर्ण व्हिडिओ टाकू तुम्हाला.
वरती बघा, हाय बोलो गाईज, कॅमेरा हाय बोलो. पडलेला आहे मधीच भाई, मयूरदादानं कंट्रोल घेतलाय. आता काय ऐकत नाही, आता काय मयूरदादा ऐकत नाहीये. ह्या क्षणी रिक्षाला सोडलेलं आहे आणि मयूरदादानं कंट्रोल घेतलाय. कंट्रोल काय होत नाही. माया माया ट्राय करतोय फुल बाहेर निघायचा, पण मायाला काय जमाना झालंय. मायानं मयूरदादानं चोक दिलेला आहे, चोक दिलेला आहे, चोक दिलेला आहे. एक दोन तीन म्हणायचं का?